कृष्ण गीती गात, राम कृष्ण गीती गात. टाळ चिपळ्या वाजवित, टाळ चिपळ्या वाजवित, टाळ चिपळ्या वाजवित, टाळ चिपळ्या वाजवित. छंदे आपुलिया नाचत, छंदे आपुलिया नाचत, आपुलिया नाचत, छंदे आपुलिया नाचत. निज घेवोनी फिरत गा, निज घेवोनी फिरत गा, निज घेवोनी फिरत गा, घेवोनी फिरते गा. जनीवनी अवघा देव, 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 जनीवनी अवघा देव.
रामकृष्ण गीती गात. कोणाचं गीत गायचंय महाराज? राम आणि कृष्णाशिवाय नाही. एक भोलेनाथ, राम आणि कृष्ण यांना सोडून सगळे आपले जन्म घेणारे आहेत, सगळे मरणारे आहेत. कोणी पीर फकीराच्या तर नादीच लागू नका चुकून सुद्धा. घरामधले फोटो सुद्धा फेकून द्या, काढून टाका, रागावू नका. श्रद्धा कुठेही बसते माणसाची, कोणावरही श्रद्धा बसते, परंतु श्रद्धा सुधारण्याचं काम सत्संगांमधून या सप्ताहामधून होत नसेल तर व्यर्थ आहे ना. श्रद्धा सुधारा, आपली लेवल अपग्रेड करा, आपला अधिकार वाढवा. आपण कोणाची पूजा घरामध्ये करत आहोत, मंदिरांमध्ये कोणाची पूजा करत आहोत? राम कृष्ण यांचे भगवान विष्णूंचे अवतार आहेत, भगवान शिवांचे अवतार आहेत, यांची पूजा करा. इतर सेंद्रिय हेंद्रियांची तर पूजा करूच नका. मग आपला अधिकार वाढवा, भावनेने गीत गा, चित्त शुद्ध करा, चित्तामधले दोष पाहायला शिका, स्वतःच्या चित्तामधले दोष पाहायला शिका. दुसऱ्यांचे गुणदोष कानामध्ये नाही मग मनामध्ये येणार नाहीत. संतांच्या चरणांपुढे मस्तक नतमस्तक करायला शिका. आणि वेचिते वचन जेने राहे समाधान, कसं बोलायचंय ज्याने भगवान खुश होतील, आपल्या बोलण्याने भगवान आनंदी होतील, प्रसन्न होतील असं बोलायचंय. आणि तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, एकदा भावाने प्रेमाने अंतकरणामधले सगळे दोष बाजूला सारून सगळेजण मिळून भजन करूयात. विठ्ठल
रखुमाई,
भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. या तुकोबारायांच्या सहा चरणांच्या अभंगांवर चिंतन करण्याचा यथामती यथावकाश प्रयत्न केलेला आहे. अभंग आहे, त्याच्यावर कितीही चिंतन केलं, विविध प्रकारे त्या अभंगांवर चिंतन करता येतं, परंतु आपल्याला जशी मती दिली आहे, गुरुदेवांचा जसा प्रसाद मिळालेला आहे तो व्यक्त करण्याचा, तो प्रकट करण्याचा, तुम्हाला वाटण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुणी घियावे हे तुमते विनवे तू असे. या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक आदरणीय आमचे ज्येष्ठ मामा गोविंदरावजी पवार, गोपाळरावजी पवार आहेत. आदरणीय आमचे हरिभक्तीपरायण वैराग्य महामेरू असलेले विश्वनाथजी महाराज पवार मामा आहेत. त्यासोबत सगळा पवार परिवार आहे. काया वाचा मनाने, आता दुसऱ्यांची नावं घेतली नाही म्हणून रुसू नका, पण काया वाचा मनाने कुणाला पैशाने जमत नाही तर शरीराने इथे सहाय्य करत आहेत. ज्यांना शरीरानेही जमत नाही ते दूरवरचे मनाने सुद्धा आपलं सहभाग इथे नोंदवत आहेत. इथे यावेळी दोन साऊंड आहेत, पुढच्या वेळी पुढच्या वेळी चार होतील, त्याच्या पुढच्या वेळी सहा होतील. हा सप्ताह, हा कार्यक्रम वर्धिष्णू होईल अशी भगवंतापाशी प्रार्थना करूयात. <clears throat> या ठिकाणी महादेव महाराज आदरणीय खूप सुंदर प्रमाण आणि खूप सुंदर चिंतन त्यांचं असतं. इथे आले महाराज, दरवर्षी तुम्ही इथे या, तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय अविनाश महाराज कीर्तनकार आहेत, मृदंग वादक आहेत, गोड असे गायक आहेत आणि महाराजांचे पाय इथे लागले, त्यांचेही धन्यवाद. त्याचबरोबर आपलं ग्रामस्थ भजनी मंडळ आहे, आपल्या गावामधले एकनाथ आबा आहेत, त्यांचेही धन्यवाद. प्रत्येक क्राम का आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर पलीकडे पहिलवान महाराज आहेत आमचे, त्यांचे धन्यवाद. केंद्रे महाराज आहेत, शेख महाराज आहेत, पवार महाराज आहेत, या सगळ्यांचे धन्यवाद. कुणाचं नाव राहिला राहिलेलं असेल तर रागावू नका, आता एखादा तर सुटून जातोच ना. मग सगळ्यांचे धन्यवाद. कार्यक्रमाला इथे पूर्णविराम देऊयात. झालेली सेवा परमात्म्याच्या गुरुदेवांच्या चरणी अर्पण करूयात. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर.